Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शाळांसमोर तसेच शंभर मीटर आत तंबाखूजन्य पदार्थ विक्री होत असलेल्या पानटपऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिल्या होत्या. त्यानुसार महापालिकेचा अतिक्रमण निर्मूलन विभाग व शनीपेठ पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई करत सहा टपऱ्या जप्त करत मालकांवर कारवाई करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की, सतरा रोजी चौबे शाळा मनपा शाळा क्रमांक सतराच्या शंभर मीटरच्या आत कोटपा कायद्याअंतर्गत दंडात्मक कारवाई केली होती. तरी टपऱ्या सुरूच असल्याने गुरुवार दिनांक एकोणीस रोजी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार तसेच महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्मूलन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहा पान टपरी चालकांवर कारवाई केली आहे. यात इक्बाल शेख, उस्मान शेख, शंकर गवळी, भिका गवळी, गणी मोहम्मद डिगी, प्रकाश पाटील, अब्दुल करीम शेख, काट्या फैल यांच्यावर कारवाई करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, साजिद मंसुरी, योगेश ढिकले, युवराज कोळी, विजय खैरे, गिरीश पाटील, भागवत शिंदे, विकी इंगळे, अनिल कांबळे तसेच महापालिका अतिक्रमण निर्मूलन विभागाचे अधिकारी संजय ठाकूर व कर्मचारी सहभागी होते. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.